याच्यावरती मुंबई क्रिकेट असोसिएशनने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं पाहिजे. तुमच्या क्रिकेट संघटनेच्या नावापुढे मुंबई आहे आणि मुंबई महाराष्ट्राची आहे, तर त्यांना हे वेदना झाली पाहिजे. त्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारिणीवरती अनेक मराठी लोक आहेत, त्यात शिवसेनेचीही लोक आहेत, आहेत ना, त्या शिवसैनिक सुद्धा आहेत असं मी समजतो. त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता की मुंबईमध्ये क्रिकेटपटूंचं आगमन होत आहे. रोहित शर्मा हा मुंबईचा खेळाडू आहे माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या मला क्रिकेटमधलं फार ज्ञान नाही, पण बोरिवलीतला आहे तो. बरेचसे खेळाडू मुंबईतले आहेत, मुंबई इंडियनचे आहेत, पण त्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला गुजरातवरून बस आणावी लागते, हे तुम्ही का दाखवताय, काय दाखवू इच्छित आहे? यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे संघ किंवा अशा प्रकारचे उत्सव झाले तेव्हा मुंबईनं त्यांचं जोरदार स्वागत केलंय. मुंबईच्या ताफ्यामध्ये, बेस्टच्या ताफ्यामध्ये अशा प्रकारच्या बसेस आहेत. जर नसती तर बनवून घेतली असते एका रात्रीमध्ये, एवढी मुंबईची क्षमता आहे. पण खास गुजरातवरून बस पाठवण्यात आली म्हणजे गुजरात आहे म्हणून देश आहे हे दाखवताय का की सबकुछ गुजरात? बनारसमध्ये मोदी यांना जो पराभवाचा सामना म्हणत नाही, पण जो निसटता विजय त्यांना मिळाला आणि पराभव होता होता वाचला तो ह्यामुळेच. वाराणसीमधली सगळे ठेकेदारी गुजरातच्या लोकांच्या हातामध्ये.
सर, मनसेने देखील आरोप केला आहे.
माझा प्रश्न संपलेला नाही, उत्तर संपलेलं नाही अजून. ही सगळी ठेकेदारी वाराणसीमधली गुजराती लोकांच्या हातामध्ये, लहान लहान अगदी प्लंबर पासून ते पुलाच्या ठेकेदारापर्यंत, दुकानदारी, हॉटेल्स, त्या चिडीतून वाराणसीच्या लोकांनी मोदींचा पराभव करण्याचा प्रयत्न केला. मोदी थोडक्यात बचावले. आणि मुंबईत सुद्धा भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव याचमुळे झालेला आहे. मुंबईला ही मुंबई ह्या देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई सर्व काही आहे. मुंबईतलाच पैसा गुजरातला जातोय, लक्षात घ्या. इथूनच लूट होते आणि तिकडे जाते आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, एक बस आली त्याच्यामुळे का फरक पडत नाही, पण ही वृत्ती दिसते.
एक केंद्रात राहुल गांधी नावाच्या एक बालबुद्धी आहे आणि दुसरा आमच्या महाराष्ट्रामध्ये भांडूपमध्ये बसलेला एक बालबुद्धी आहे.
नेमकं कोणाची बुद्धी अजून लहान आहे ह्याची कदाचित ह्यांच्या आपसामध्ये स्पर्धा लागलेली आहे. आता कालच्या झालेल्या क्रिकेट संघाच्या स्वागताच्या निमित्ताने जी बस वापरली गेली, आता ती गुजरातच्या नंबर प्लेटची होती आणि मग लगेच गुजरातच्या नावाने मिरच्या झोंबल्या. अन्यवेळी बोट चाटून चाटून ढोकले खायचे, ह्यांच्या मालकानी अंबानींच्या लग्नामध्ये नाचून दाखवायचं आणि सकाळी उठून ह्यांचा कामगार गुजरातींच्या नावाने खडी फोडणार. या भांडूपच्या बालबुद्धीला हे कळत नाही किंवा माहिती नाही की आपल्या बीएसटी कडे असणारी जे काही ओपन बसेस आहेत ते खराब झालेल्या होत्या, त्या अवस्थेमध्ये नव्हत्या. ते ते कालच्या पूर्ण मिरवणुकीमध्ये आपल्या प्लेयरना घेऊन जाऊ शकतात आणि म्हणून आमच्या मुंबई क्रिकेट असोसिएशननी तो निर्णय घेतला. आता त्याच्यामध्ये एवढा मोठा बागलबुवा करण्याची काहीच गरज नाही, कारण का अन्य वेळी संजय राजाराम राऊतचा मालक गुजराती समाजाशिवाय काहीच करत नाही. सकाळी हा बोंबाबोंब करतो आणि संध्याकाळी अंबानींच्या घरच्या लग्नासाठी हे लोक नाचायला तिथे बसतात. कधी अदानींच्या बद्दल काँग्रेसवाले सभागृहामध्ये बोंब मारतायत आणि मग त्यांचेच नेते अदानींच्याच प्रायव्हेट बंगल्या प्रायव्हेट फ्लाईट मधून प्रवास करतात देशभरामध्ये. किंवा काल विजय वडेट्टीवारांना मला आठवण करून द्यायची होती की अदानींच्या बद्दल बोलण्या अगोदर अदानींचा एक खास ड्रायव्हर तुमच्या महाविकास आघाडीमध्ये तुमच्या बरोबर आहे, जो अदानींची गाडी चालवतो मुंबईमध्ये आल्यानंतर, तोच ड्रायव्हर काल सकाळ कालच्या त्या मिरवणुकीच्या बसवर टीका करत होता आणि मग संध्याकाळी वानखडेमध्ये रोहित शर्माच्याकडे फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पोट धरून पळत होता, आम्ही पाहिलं ते. मग हा जो काही डबल ढोलकीपणा आहे शेमड्यासारखं पहिलं बसच्या नावाने रडायचं आणि मग संध्याकाळी त्या रोहित शर्माच्याच फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पळत बसायचं. हा जो काय डबल ढोलकीपणा आहे ना, हा कुठेतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे म्हणून ही माहिती दिलेली आहे. बोला.